भारतीय संस्कृतीत विवाह प्रथा समाजामध्ये परंपरागत महत्वाची आणि सार्वत्रिक क्रिया आहे. अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर सामुदायिक तथा एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. या समारंभात बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भंडारा जिल्हा हा बालविवाह मुक्त जिल्हा व्हावा याकरिता जिल्हा स्तरावरून बालविवाह प्रतिबंधक आदेश लागू करण्यात आले आहे. अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर होणारे विवाह समारंभ सोहळ्यात होणारे बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी बालविवाह प्रतिबंध अधिकारी यांच्या स्तरावरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करणारे, भंडारा जिल्ह्यातील लग्नपत्रिका छपाई करणारे, प्रेस चालक, मंडप डेकोरेशन चालक, फोटोग्राफर, आचारी, मंगल कार्यालय, लॉन सभागृह व्यवस्थापक, बँड वादक, कॅटरिंग चालक, विविध जाती धर्मातील विविध लावण्यात येणारी व्यक्ती त्यांनी विवाहाची कामे घेताना मुलीचे वय अठरा वर्ष व मुलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण झाल्याची खातरजमा करूनच विवाह समारंभाची बुकिंग घेणे बंधनकारक करण्यात आले आहे.
अक्षय तृतीया या शुभ मुहूर्तावर विवाह हे खूप मोठ्या प्रमाणात होतात. त्या अनुषंगाने तिथे बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार महिला व बालविकास विभागामार्फत जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. बा भंडारा जिल्हा हा बालविवाह मुक्त व्हावा यासाठी तत्पर महिला व बालविकास विभाग स कार्यरत आहे. जर बालविवाहाविषयी जर कोणाला माहिती गावा गावामध्ये मिळाली तर ग्रामस्थांनी तात्काळ ग्रामसेवक यांच्याशी संपर्क करावा. ग्रामसेवक हा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून गाव स्तरावरती घोषित करण्यात आलेला आहे. किंवा जर अशी काही माहिती लोकांना मिळाली तर त्यांनी वन झिरो नाईन एट हा चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे, यावरती सुद्धा ते संपर्क करू शकतात. त्यांचं नाव हा पूर्णतः गोपनीय राहील.
अक्षय तृतीया हा एक चांगला मुहूर्त आहे आणि आपल्या भारतीय समाजामध्ये फार काही वाईट रूढी परंपरा आहेत आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी एक वाईट रूढी परंपरा म्हणून बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात आणि हा बालविवाह होऊ नये. आपला आपल्या भंडारा जिल्ह्यात तसंही फार कमी प्रमाणात बालविवाह होत आहे, परंतु आपला भंडारा जिल्हा हा शून्य बालमुक्त जिल्हा व्हावा अशी आमची तयारी आहे आणि त्या ठिका त्याकरता जिल्ह्यातल्या सर्व मंदिर, देवस्थान, मंगल कार्यालय, कॅटरिंग, बँड पथक इत्यादी ज्या ज्या आस्थापना या बालविवाह म्हणजे विवाह कामच्या कामात सहभागी होतात त्या सगळ्यांना आम्ही निर्देश दिलेले आहे की आपण ऑर्डर घेताना बालक आणि बालिकेची जन्मतारखे पाहूनच ऑर्डर घ्यावे, अन्यथा आपणाला कारवाई करण्यात येईल.
बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा मधील तरतुदीनुसार जो कोणी बालविवाह विधीपूर्वक लावण्यासाठी चालना किंवा परवानगी देईल किंवा विधीपूर्वक लावण्यास प्रतिबंध करण्यात हलगर्जीपणे कसूर करेल, यामध्ये बालविवाहास उपस्थित राहणारी व्यक्ती किंवा त्या सहभागी होणारी व्यक्ती यांचाही समावेश होतो. त्या व्यक्तीला दोन वर्षापर्यंत सशस्त्र कारावासाच्या शिक्षेत आणि एक लाख रुपयापर्यंतचा दंड अशी इतक्या द्रव्यदंडाच्या शिक्षेत देखील पात्र होईल. बालविवाह संदर्भात माहिती देण्यासाठी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी तथा महिला व बाल कल्याण विकास विभागाच्या Child helpline number one zero nine eight या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन शासनाकडून करण्यात आले असल्याची माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येणार आहे.